नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Kharat mummy YouTube चॅनलवर. काय झालं माहिती आहे का, आता मी म्हणजे सगळे कामं आवरले. आता काय झालंय, दिवस एवढ्या लवकर माळवतोय की 5 कधी वाजतात कळतच नाही. मला वाटलं 1-2 रील पण काढेल आणि मी मस्त तयारीला बसले. तर काय झालं माहिती, तयारीला बसले दुपारचं मस्त मोठा नातू झोपून घेतला. आई पहिले झोपू घाल, पण झोपला. आता दुसऱ्या नातूला काय केलं, आता लोक खेळत होता आणि मी म्हटलं चल आता रील काढते. तर बघा तो पण झोपलाय, बघा कसा झोपलाय. <laughs> ते पण झोपला, बघा थोडं थोडं डोळे उघडतोय. आता दोघे नातू झोपलेत, मस्त चहा पाणी झालंय. आता जाते जरा बाहेरचे कामं पण करते, ऑफिसवर पण जाऊन येते, भाजीला पण आणते, थोड्याशा भाज्या आणते. काहीच नव्हतं घरामध्ये, 2-3 दिवस झालं. म्हणजे पप्पाने आणलं होतं. काय आणलं होतं तुम्ही?
आणलं होतं ना.
काय आणलं होतं?
मेथीची भाजी, वांगे
वांगे. वांगे नाही, वांगे नाही खायचे, वांगे सोडलेत खायचे.
आणलेले मी.
पण नाही, मी सोडलेत खायचे.
आणि दूध आणलं,
या हां, दूधचं काही नाही, पण भाजीला वांगे सोडलेत.
फिश आणली, काल आणली होती असं.
फिश कधी आणले? कालचं नाही, आजचं चाललंय. कालचं काय आहे मग?
आज नाही,
कालचं काय? तर चला आता आम्ही दोघं जण जाऊन येतो. बबली, तू बाळाला दोघांना पण एकदम व्यवस्थित सांभाळ. बाळ किट्टू दादा,
आम्ही अर्धा एक तासात येतो पाय.
किट्टू दादा उठला की किट्टू दादाला खिचडी खाऊ घाल.
आणि याला खेळू बरं का मग बघ,
हां, मा बाईला ते खेळते. अगं उठते का काय दादा?
तो झोपला.
<laughs> ममाई, ममाई झोपा झोपा माई, चांगलं झोपा मामा.
आल्यावर काढेल.
हा झोपत येते आता, झोपू द्या दोघांना पण. आणि चला पाणी घेते, पाणी घ्यायचंय. बॉटल भरली का तुम्ही?
वॉटर भरून ठेवली, तू वाट पाहत होतो, तू इकडेच जा का इकडे
मी दोन नातू म्हटलं दोघेच, एक म्हटलं आई मला झोपू दे, मांडीवर घे, आणि मग झोपायला घातलं.
त्याला झोपू घातलं का?
मी तयारी केली आणि झोपू घातलं.
बरं झालं,
म्हटलं चला बाळाची तेवढी झोप पण होईल.
चल लवकर जाऊन येऊ.
झोपला तो मस्तपैकी. आणि हा पण झोपला, हा खेळत होता आतापर्यंत इकडे तिकडे, हा पण झोपला. तर चला आपण जाऊन येऊ मस्त.
चला मग आपण जाऊन येऊ आता ते
आम्ही तुम्हाला हा ना मार्केटून भाज्या वगैरे आणायच्यात.
मार्केटला पण जायचं थोडं, मार्केटला काम आहे.
चला मग, चला तर निघू आपण. तर चला आता ड्रेस वगैरे चेंज करते मस्तपैकी, मस्त जेवण बनवते. पप्पा काय घेऊन येतात बघते पहिलं, आणि मग भारी काहीतरी बनवते. काही चिकनच बनवते, थोडा भात टाकते. दोघेचे दोघे झोपलेले आहेत माझे नातू, माहिती आहे का? आता बबलीनं भांडे घासले, सगळं काय केलं तिनं. तुम्ही काय काय आणलं काय माहिती आता?
आता काय काय आणलं बघ ना, काय काय आणलं ते पाय ना, तेच काय काय
काय काय आणलं बा? काय आणलं? हा बरं आहे ना, आहे ना, दाखवते दाखवते, टेन्शन नका.
दाखवते. नाही टेन्शन काय सर, त्यात काय टेन्शन आहे?
टेन्शन नाही म्हणजे असं काही मस्त मेथीचे पालकचे पराठे बनवणार हा.
जे आणलं ते दिसणारच आहे असं.
तुम्हाला दाखवू आम्ही पालकचे पराठे कसं काय हे करणार.
बरं,
तर पालकच आहे ना, आणि हे वालपापडी का वाटाणा? आता मग वाटाणा आहे ना, थोडंसं थांबा, वाटाणा, एक बटाटा बबलीकडे देते कट करायला आणि मस्त चिकन मध्ये टाकते एक बटाटा. बटाटे असे नाही आणायचे हो, असे गोलवाले आणायचे, असे नाही आणायचे, समजलं का? गोलवाले आणायचे, खेबडे खाबडे नाही आणायचे, चांगले नसते खेबडे खाबडे.
हा मग आता मग त्यासाठी तू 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 यायचं.
त्याच्यासाठी तू यायचं. मग अशी म्हणला तू यायचं नाही.
हा, तू ये.
हे काय पद्धत आहे तुमची बोलण्याची हो?
आता ते होतं माणसाकडून, माणूस आहे, माणूस प्राणी आहे, माणसाच्या प्रमाणे होतं ते.
आ पाहिलं का माणूस, माणूस प्राण. <laughs> मग अशी बोलले की तुला पाहून लोक लय महाग देतात, तू येऊ नको.
हा, हा, ते भाजीपाला तर आपल्याला नाही समजत ना.
आ मग भाजीपाला फक्त मच्छीच समजतंय. मग अशी का बोललात?
मच्छी.
मी म्हटलं मी येते, तर मला बोललात की तू येऊ नको बाई, लय तुला पाहून महाग देतात. मला पाहून काय महाग देतात?
अगं माग नाही, ऐक ना, लहान पोरं आहे घरी, त्यासाठी तुला सांगितलं होतं का घरी जाय तू.
मला स्वस्त देतात मच्छी. हा मग बरं बरं बरं, हे होतं मग चांगलंच बोलायचं होतं ना तसं.
मा हे म्हणणं होतं. मग चांगलं सांगितलं तुला.
हा थांबा, मी तुम्हाला काय दाखवत होते हो.
हा, ते शेपू काढ ना, शेपू पालक.
अच्छा,
हा, मुळे.
शेपू पालक. बबली इकडे बाई, एक बटाटा आणि थोडा वाटाणा मस्त कट कर, काप असं भारी.
हा, पाय किती भारी भाजी आणि पाय.
पालकच्या उद्या आपण हे बनवू, काय ग, पराठे बनवू पालकचे.
हा,
मला मेदूवडा खायचा होता पण.
मेंदूवडा खायचा आहे मग सकाळी मेंदूवडा बनवू.
दोन्ही पण बनव.
मेंदूवडा खाय तुला.
पालकचे हे पण बनवू, काय ग आपले पराठे पण बनवू आणि मेंदूवडा तू बनव, कारण की पराठे मी बनवते आणि शेपू मस्त.
पप्पा, तुम्ही उडदाची डाळ कुठे ठेवली?
हा मी देते ना तुला. थांब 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 थांब.
ह्या कपाटामध्ये, ह्या कपाटामध्ये तर त्यातून काढून.
कपाट नका दाखव.
का नाही दाखवायचं? दाखवायचं काय त्याला. हा,
बटाटा धुवून.
बटाटा धुवून द्यायला बटाटे पप्पांना. इकडे बघ, इकडे येऊन बघ.
अगं एखादा असेल ते तसं.
आय बबली, बबली इकडे हे पाय, हे पाय, हे बघ, बघून
पप्पा बघून घ्यायचं.
हे बघा, मी काय म्हणतो, जे खराब असेल ना तेच दाखवन, पण जे चांगले ना ते खाली ठेवीन.
घ्यायचं ना. हे बघ, हे बघ बबली, बबली हे बाय,
ते
थांबा, मी तुम्हाला चांगलेच सांगतो.
हे बघा, हे पण नाही खराब आहे.
काय खराब आहे ना दोन दोन.
हे बघ चांगलं कुठलं आहे, हे बघा, हे पण खराब आहे.
कोणतं? हा
हा कुठलं चांगलं?
सगळे खराब आहेत.
हे सगळे खराब आहेत. हे बघा, हे बघा, हे काय आहे?
हा, आता मग तुला सांगितलं
हा मग चांगलं पैसे द्यायचे आहेत ना प्रत्येकाला, जरसं हे व्हायचं.
पैसे द्यायचे असतात आपल्याला पप्पा.
आणि वरून म्हणतात मला लय स्वस्त देतात लोक, मला म्हणजे येऊ नको, मला लोक खराब माल तुम्हाला स्वस्तात देणार ना लोक.
बरोबर आहे, खराब माल स्वस्तच भेटतो.
मग
म्हणजे खराब माणूस आहे म्हणून खराब देणार.
माणूसचा विषय नाही चाललाय.
माणसाचा नाही चालला विषय,
माझा खराब माणूस दिसतो ना, खराब खराब का खराब
खराब माल स्वस्तच भेटन असं म्हणते.
नाही. खरात मम्मी आणि खरात पप्पा आहे ना, खरात आहे ना, खरात ते खराबच होत असतं असं मला असं वाटतं.
खराब माल. आता पाहिजे बोलणं काही पण कुठल्या कुठे बोलायचं का. बबलीकडे देते वाटाणे थोडेसे ताटामध्ये काढून, एक बटाटा देते तिला, म्हणते बाई एवढं मला कट करून दे बरोबर. तिनं कट केलं का? ए बबली एक बटाटा बस झाला का ग? एक बस.
बटाटा चिकन किती आहे?
हा चिकन 3 पाव आहे, एक बस ना.
बस झालंय.
जर मग मला बाळ कुठलं बाळ उठलं? मोठं बाळ,
छोटेवाले दोन दे.
लहान बाळ उठलं का मोठं बाळ? मोठं बाळ उठलं.
ते छोटे ना दोन बटाटे दे.
बरं छोटे दोन देते, घे वाटाणा पटकन, लवकर दे मला, पटकन टाकू दे भाजी. चिकन,
वॉश कर तोपर्यंत मी कापून देते.
हा चिकन धुवून घेतो, दोन देते तुला कापून, चल लवकर. आणि मग हे चिकन आहे, चिकन दाखवते.
3 पाव चिकन आहे. हे बघ 3 पाव चिकन आहे. चल ग बाई, मला भात पण टाकायचा आहे, भाकरी आहेत.
हे चालू आहे.
हा बाई,
किट्टूच्या पोटामध्ये सुपर पॉवर आली सांगतोय तो.
सुपर पॉवर आली
हा, अरे वा.
पोटामध्ये. इकडे बरं, काय सुपर पॉवर आली बघू.
पोटामध्ये सुपर पॉवर आली.
कुठला?
दोघं उठला.
हा.
अरे बाप, थांब, थांब.
अरे पण पोटामध्ये कोणती पॉवर आली?
कुठली पावर आली दादा?
थांब.
तू सांग ना कुठली पावर आली?
कोणती पॉवर आली पिल्लू? कोणती पॉवर आली?
कुठली पावर आली?
येलो.
येल्लो.
येलो. सुपर पॉवर बी येलोच आली वाटते.
काही पण येल्लो कलर. अरे पॉवर कोणती ती सांग ना पहिले. झोपेतून उठतोय आणि मला म्हणतो आतू, म्हटलं काय झालं?
येलो.
म्हटलं पोटात दुखतं की काय?
हा
माझ्या पोटात ना, म्हटलं काय झालं दुखतंय?
हा,
माझ्या पोटात ना सुपर पॉवर आली.
सुपर पॉवर इकडे एक पप्पा द्या, एक पप्पा.
का कोणती आली सांग.
अरे बाई माझा राजा, पप्पा द्या म्हटलं तिकडे पप्पा द्या म्हणते, तर इकडे बघताय बा माझा बाळ.
हे बघ, हा एक इथं झोपलेला आहे.
मी बोलते तिकडे बाळा माझ्या पप्पा द्या, हे शोना माझा इकडे बघतोय. अगं बाई ग माझ्या राजा, मला दोघांची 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 घेते.
कुठे माझं?
लांबून लांबून पिल्लू,
दादा
लांबून लांबून लांबून.
बाळाला लागत असतं ना डायरेक्ट.
ते बाला आहे, ते लहान आहे त्याचं.
हा
दादा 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 दोघांची पप्पा घेते, दोघांची पप्पा. लांब लांब लांब. हा या तुमची आता तुम्ही द्या, तुम्ही द्या एक पप्पा.
आई, माझ्या जोड दे ना बाल.
इकडं इकडनं तुमची पप्पा द्या मला, इकडनं इकडनं तुम्ही पप्पा द्या, तुमची पप्पा. दादा तुम्ही लहानच आहे इकडे, तुम्ही पप्पा द्या मला.
इकडे
नाही तो बोलतो ना कधी कधी मी कोकाचा लहान भाऊ आहे. ए बापरे, उचलतोय मम्मी.
हा नाही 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 उचलत,
<laughs> उचलू नको.
तू माझ्या जोड दे.
नाही उचलत दादा.
दे लावू दे आईला, आईला
इकडं नाही,
तुझ्याजवळ.
हा.
इकडं नाही मला एक पप्पा द्या पहिली.
तुला कोणती पॉवर आली ती?
पहिले आईला पप्पा दे.
तुला कोणती पॉवर आली ती
दादा काढू नाही कपडे, दादाचे कपडे काढू नाही तुला नंतर.
इथे सांग मला.
हा तुझी पप्पा या या, माझ्या बाळाची पप्पा पहिली. कोको तुमची नंतर, तुमची नंतर.
पहिली किट्टूची, पहिली किट्टूची,
या दादा, दादा या.
पहिली किट्टूची, पहिली किट्टूची पप्पी.
माझी बाई रुसली का काय? माझे सोनं रुसलं का काय? माझे सोनं, माझं सोनं,
अरे अरे
माझं सोनं रुसलं का काय? ये मी दादाला देऊ तुमच्याजवळ, दादाला देऊ.
दे दे त्याच्याकडे.
हा देते देते, मांडे घाला.
थांब थांब, हे काढा,
मांडी घाल,
हा हा
हे काढा दे.
मांडी घाल, मांडी घाल.
हा मांडे घाला. मग बाईला देते, थांब.
लय प्रेम आहे त्याचं माहिती का किट्टूचं कोकोवर, कोकोवर.
कोण आहे माय तुमचं?
बाला आई.
अजून अजून कोण आहे इथे?
अरे
इथे कोण आहे कोको तुमचा? तुमचा कोण लागत आहे?
छोटा भाऊ.
अरे, पहिला दे ना माझ्या जोड.
बरं तुझ्या झोपायला देव, झोपेतून उठल्या उठल्या.
अरे बाप रे बाप. बाज आता, बाज बाज बाज.
आंबाच्या बाई बच. कोको तुमच्या लहान भाऊ आहे का माय? म्हणजे बाळ तुम्ही आता इथे बचा, मला दादाला घेऊ द्या, आपल्या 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 मोठ्या दादाला घेऊ द्या मामा. तुम्ही बचा, मोठ्या दादाला घेत्या, मोठ्या दादाला या या मोठ्या दादा, या या मोठ्या दादा.
हा
झोपेतून उठल्यावर लाड लावा लागतो ना बाई मोठ्या दादाला. अगो bye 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 bye, झोपेतून उठलं की लय लाड लावा लागतो मोठ्या दादाला. बपू बपू झाली झाली, बपू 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 झाली
झाली का? झाली झाली.
मामा.
सुपर पॉवर कोणती आली लवकर सांग.
नाही नाही.
कुठली आली
नाही आली.
सुपर बॉल?
झोपेत होता वाटतं तो आणि झोपेत त्याची सुपर पॉवर चालू होती दोन दिवस.
झोप येते ना. माझ्या बा, माझ्या सोनं, माझ्या सोन्याच्या तुकला,
आई
हे सोन्याच्या तुकला, हे चांदीच्या तुकला आणि हो
तू
हा.
मला बँकेकडला जाऊन होती.
काय
लाल ब्लँकेट घेऊ नको.
नाही घेत पिल्लू, मी तुझं घडी घालून ठेवलं सोना तिकडे.
घडी घालून ठेवलं ती कशाला घेईल तुझं?
हा, त्याचं लाल ब्लँकेट बघ ते.
तुझं ब्लँकेट कोणालाच नाही, फक्त तुझ्या भावाला देतो ना कधी कधी.
आणि पिल्लू ते रेड कलरचं नाही सोना, रेड नाही, पर्पल कलरचं आहे.
पिंक कलरचं आहे, पर्पल. ए मामा, आम्ही जाते बाबा, मी चिकन टाकते.
पर्पल कलरचे.
हा मामा, तुम्ही खेळा.
आई
चल दादा, तू तू फ्रेश हो. चला चला, तुम्ही काहीतरी खा. चला चला, तुम्ही काहीतरी खा सोन्या.
चला चला, आपल्याला जेवायचं.
आई आई
तुम्ही
कोणाला?
मला दोन्ही खायचे मला.
हा इकडेच बसून खा, सोप्यावर बसून खा. हा, सोप्यावर बसून खा, सोप्यावर.
जा सोफ्यावर बसून खा तिथं. तिथं बसून खा. जा तिथं बस.
तर बघा, थोडंसं जळलं. पप्पाला 3 पाव आणले, पण एवढं कोणी खात नाही. विशाल म्हणला मला काय एवढं चिकन खायचं नाही, बबली पण बोलली. मग त्याच्यामुळे मी काय केलं माहिती आहे का, 1-2 बटाटे, थोडे वाटाणे त्याच्यामध्ये टाकण्यासाठी मसाला काढून ठेवला, घाई घाई झालती म्हणून. आणि अर्ध चिकन हे करून ठेवलं, बॉईल करून ठेवलं किट्टूसाठी उद्या.
हा.
किट्टू नाही खात, पण बबली खाईल उद्याला. किट्टू नाही खात.
किट्टू खात नाही ना तो.
हा नाही, किट्टूला मच्छीच पाहिजे ना, फिश. पण तुम्ही फिश आणायला गेलता ना.
त्याला फिश आवडती आणि तो म्हणतो मांदिली आणा, कधी टोळ आणा, कधी काय बोंबील फ्राय, त्याला ते आवडतं त्याला.
हां, बोंबील. हा ना, मी काय केलं माहिती आहे का, पहिले बटाटा कट केलं, वाटाणा तो फ्राय करून घेतलाय बघा, म्हणजे ते कडसर लागत नाही माहिती आहे का.
हा हा.
त्याच्यामुळं आपण मसाला, खोबरं वगैरे, लसूण सगळं अद्रक काढून घेतलं. पकडायला कोण नव्हतं, दोन दोन बाळाला लय त्रास देतात.
आणि मला पण लय काम आहे ना, त्यामुळं <laughs> होत असतं तसं.
हा ना, यांना पप्पाचं लय काम असतं ना, त्याच्यामुळे धरायला पण नव्हते कोणी. बनलं दादा, भात आणि भाजी खातान का?
तुला जेवण त्याला.
माझी बटाटा खाई.
हा हा, बटाटा काही ना.
बटाटा बटाटा, हा बटाटा बटाटा खाई.
मग किट्टू लय हुशार आहे माहिती का?
बरं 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 दादा, बरं बरं. दोन मसाला घरचा मस्तपैकी.
लय हुशार तो.
थांबा, हे करते थोडंसं, माझ्याकडून चिकन हे झालं ना. इकडे बाळाला गेली आणि
त्यात तेल टाक थोडं.
नाही बाई, जास्त तेल नका खायला.
अगं तेल टाक ना.
नको नको नको, एवढं तेल काय
अगं ते जळून जाईल ते, त्याच्यामुळे ठसका उठतो.
नाही भाऊ, नाही नाही, ठसका झाला तरी चालेल, पण जास्त तेल नको जास्त.
मग कमी कर गॅस. गॅस कमी कर.
हा कमी करते, पण जास्त तेल नको बाबा आपल्याला. तेलानं लय त्रास होतो माहिती आहे का. बघा चिकन मस्तपैकी, बटाटा वाटाणा चिकन.
मेथी थोडी धुवून घेतली. हा, धुवून घेतली बघा. बघा मेथी मस्त थोडीच टाकली ना, मग थोडीच टाकली ना.
थोडीशी टाकायची, जास्त नाही टाकायची.
मस्त मेथी पण खूप छान लागते. हा, तुम्ही पण असं करून बघा कधी. सगळे भाज्या आपल्याला भेटतात.
हे रेसिपी समजा, रेसिपी समजा ना.
हा रेसिपी हा अशी करून बघा तुम्ही, तुम्हाला पण खूप आवडेल असं बाहेर खायला, काहीतरी वेगळं. आता तुम्हाला डायरेक्ट उकळल्यावर दाखवते पाणी वगैरे सगळं टाकून. मस्तपैकी ही भाजी झाली बघा. हे बघा, चला आता ही एकदम भारी झाली बघा, एकदम टेस्टी भाजी झाली आहे. हां, सगळं खायला पाहिजे, बटाटा वाटाणा मस्त. आणि एवढी मी मुळ्याची भाजी बनवली.
म्हणजे तुझ्या पुरती बनले का?
तुम्ही पण खा ना, ते फॅन बंद करा.
आई आला मी तिथे खाली आला.
आ बाळा, काय दादा तुम्ही आलात? जा
गाडी घेऊन आला का तू? बाप रे बाप.
जेवायला. आणि बबलीला मुळ्याची भाजी पण आवडली. गाई गाई पण भारी झाली.
मस्त झाले.
बरं झालं, बरं झालं. आणि बाळा असं टाकलं आम्ही जेवताना मस्त. जेव. चला आता, चला बसा तुम्ही, बसा लवकर.
चला आपल्या जेवायचं आता.
बघितलंय माझं किट्टू ना लगेच जेवायला येतो आता.
हा परत बोल.
चल दादा, दादा पाहते दादा,
नाही चिंबूर नाही वाटत.
हे बाय, कुठं उभं राहिला पाहिलं का?
चल दादा. हा चला, आलं बघा आता माझं बाळ.
अरे चल पटकन, आपलं जेवायचं.
उल्लू बोलायला बरं मजा या.
हा आ चला चला, उलू नका बनवू, चला या.
बडा मजा आया.
नाही बनवतो.
चला
तुला बटाटा आवडतंय ना? चल मग बटाटा बनवला. चल चल दादा.
चल पटकन पटकन चल.
नाही मला दोन दोन
दोन दोन काय देऊ? दोन दोन सोन्या.
जाऊ दे, कट्टी घेऊन तो संग.
लय भारी झाली मग भाजी.
भाजी भारी झाली ना?
दोन्ही पण
दोन्ही भारी झाल्या, बरं झालं.
एकदम टेस्टी झालं, शपथ.
हा ना, काय बरं किती घाई घाई बरं.
चांगलं झालं ना?
एकदम टेस्टी.
मेथीमुळं टेस्टी झालं. मेथी राहू द्या ना मग.
आणि कोकोला तिकडे काऊन टाकलं बाई बाई तो?
हा किट्टू उड्या मारा ना जेवस तर.
लावून ना.
तिकडे ना मग इकडे.
हा म्हटलं
हा हा हा, यो त्रास देतो त्याला.
एक एक खोलून दे म्हणा, एक
मग हाय पोटभर.
हा
चल दादा, दादा
एक खोलून दे म्हणा.
आता आपण ब्लॉग एंड करायचा का नाही सांग बरं दादा.
नाही.
तर खरंच आता आम्ही एवढेच जेवायला आहे. विशाल खाली गेलेला आहे, अजून आला नाही. आणि आमच्या बाजूला 8:45 बघा, 7:30ला जेवण बनवायला लागले. लवकर झालं पण लगेच गरम गरम जेवायला पण बसलो. तर आता आम्ही हा ब्लॉग इथं चेंज करू. लाईक
लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा
आणि खूप खूप प्रेम द्या
हा.
माझ्या आईला
माझ्या आईला, खूप खूप प्रेम द्या.
बोल.
इथे या, इथे या.
आणि त्या आत्याला
अनिता,
अरे वा.
अनिता कोणाला प्रेम द्या?
अनितला.
अनिताला.
हा
अरे बापरे,
आणि तर नाही म्हणलं तो, आणि आणि नाव आहे कोणतं तरी.
आणि ताईला.
अनिता आईला बोललाय तो.
आणि त्या आईला.
माझ्या अनिता आईला खूप प्रेम द्या.
हा, कोणाला बोला? ए नीट सांग, नीट सांग कोणाला?
नीट बोललाय. कोणाला प्रेम द्या?
अनिता
आईला.
आईला
अनिता आईला बोल बाई, Kharat mummy बोल. सोन्या
Kharat mummy बोल.
खरं मम्मी.
खरात मम्मीला खूप खूप प्रेम द्या.
हा,
काय त्या दिवशी काय झालं माहितीये का, तो
आई.
का अनिता बोलला त्या दिवशी बोलले तुझ्या पप्पाचं नाव काय आहे?
इथून भेटले मला.
तर बोलला विशाल. बाबाचं नाव काय आहे? लहू. मग म्हणले आईचं नाव काय? त्याला Kharat mummy बोलत होता, Kharat mummy, Kharat mummy. मग मी सांगितलं किट्टू माझं नाव अनिता आहे, त्याच्यामुळे तो बोलला
आई.
हा, लय हुशार आहे तू.
अनिता आईला असं बोलला, माहितीये का? तो हुशार बाळ आहे माझा.
खरे तू असं बोलला ना, मला आत्ता कळलं.
हा तर चल, हा ना,
हा
हा?
तर चला आता
तुला हा.
भाऊ भाई खालून दे मला एक.
आम्ही हा ब्लॉग इथे चेंज करू. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा.
कमेंट करा, सबस्क्राईब करा, लाईक करा.
खूप खूप प्रेम द्या Kharatmummyला.
खूप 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 प्रेम दे खरा मम्मीला.
हा.